सूचना देणार त्या नीट ऐकायच्या. लक्षात आलं ना? आपल्याला जो खेळ खेळायचा आहे तो 1, 2, 3 आणि हा चौथा कोपरा, बरोबर ना? या 4 कोपऱ्यांवर खेळायचा आहे. चिन्मय, गायत्री, ओम आणि अमेय, तुम्ही 4 आणि 4 कोपऱ्यावर जाऊन उभं राहायचं. चला, तोपर्यंत तुम्ही इथे असे रांगेत उभे राहा. ते खेळतायत ते बघायचं आहे, कारण आपल्याला नंतर गटात सुद्धा हा खेळ खेळावा लागणार. आता तुम्हाला सूचना आहेत ती नीट ऐकायची. अमेय तू गायत्रीच्या जागेवर येणार आणि ओम तू त्याच्या जागेवर जातलं. कोणाच्या? त्या चिन्मयच्या. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या ज्या 4 रेषा आहेत, रेषा म्हटलं हे पॅसेज नाही, हे बॉक्स नव्हेत, नाही तर काहीतरी इकडे पाय घालच्यात, नाही घालायचा पाय तिकडे आपला जाता कामा नाही. इकडनं तुला तिथपर्यंत पोचण्यासाठी या रेषांचा वापर करू शकतोस, इकडनं इकडे जाऊ शकतोस, इकडनं इकडे जाऊ शकतोस. लक्षात येत आहे? त्यानंतर तू तुझ्या समोरच्या याच्यावरून येऊ शकतोस, मधून येऊ शकतोस, पण पाय चुकूनही इकडे घालायचा नाही. लक्षात आलं ना? या पद्धतीने पाय टाकायचा. सुरू. ओके, 1 2 3 स्टार्ट. एकमेकाला ढकलू नका, एकमेकाक ढकलायचा नाही. आपल्याला कुठे पोचायचं हे लक्षात ठेवा. पोचले? हे आपापल्या जागेवर पोचले? मग जोरदार टाळ्या. हा नाही पोचलेला, हा पोचला ना? एकमेकांना ढकललात का? नाही. एकमेकांना मारलात? नाही. या रेषांचा वापर करून एकमेकांना मदत केलात, बरोबर ना? पटकन आपल्या गटातल्यांना बोलवा आणि तुमचा गट करून गटाने पुन्हा आपली जागा त्या त्या जागेवर जायचं. चला, 2 याच्या मागे, 2 त्याच्या मागे. एकदम गोंधळ घालू नका. बघा ना आपण किती आहोत त्या मानाने होणार, एकाकडे कमीच येणार. आता तुमचे गट तयार झाले. आता गटानुसार आपल्याला जागा बदलायची आहे. आपल्या गटातला दुसऱ्याच्या गटात जाणार नाही याची काळजी घ्यायची. एकमेकांना ढकलायचं नाही, एकमेकांना मारायचं नाही. पुढे जाऊ शकता, मागे येऊ शकता, पण ह्याच्या आतमध्ये जाऊ शकत नाही. सुरू. 1 2 3 स्टार्ट.
बघा, एकमेकांना ढकलू नका. तन्मय, त्याला ढकलू नको आता, त्यामुळे तुम्ही मागे जाऊ शकता. मागे मागे, तू मागे, तू मागे, तू मागे, ये मागे, ये मागे, ये मागे.
चल पाठी, तू आरामशीर पाठी. कोण काय चल ते जिंकले.
पोचलास?
अरे सुको सुको याचं पाठी चल.
बघा यांचं काय झालं, इथे सगळेजण येऊन काय झाले, गोंधळले.
अडकले.
चला, कुठे जायचंय तुम्हाला?
मग आम्ही इथून असे गेलो.
हां, तर तुला कुठून जायचंय, कुठे पोचायचंय? हां, बघ बघ जा आता कुठून पोचणार तो. हां जा. तुम्ही पोचलात? पोचलात? ओके, ठीक आहे. तुम्ही पोचलात तुमच्या जागेवर? अजून कोण राहिलाय? अमेय पोचलास का? गटात काम केलात? एकमेकांना मदत केलात? इथे काय झालेलं? हे सगळे इलाज आणि अडकलात, अडकलात की नाही? पण त्यावेळी एकमेकांशी भांडण केलात काय? नाही करू. त्याच्यानंतर आपण आपल्या जागेवर जाण्यासाठी दुसरा मार्ग पत्करला, म्हणजे एकमेकांना आपण काय केलं, मदत केली, सहकार्य केलं. मगाशी आपण जे वर्गात केलेलं ना त्याच पद्धतीने इथे सुद्धा केलं. लक्षात आला खेळ? तुम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे खेळलात, म्हणून तुमच्याचसाठी टाळ्या वाजवा. चला, झालं? लक्षात आलं? आता आपण वर्गात जायचं. चला रांगेत जाऊया.